कायदा पाळा गतीचा काळ मागे लागला, थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ताही सापडे. वर्तमानातील माहिती तंत्रज्ञान युगाच्या बाबतीत असं म्हटलं जातं, कारण की अनेक जे अस्पायरंट असतात शिक्षण झाल्यावरही नोकरीच्या ते शोधार्थ असतात, मात्र त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. बऱ्याच जणांना माहितीच्या अभावी स्किलप्रमाणे नोकरी मिळत नसल्यामुळे अनेक जण अजून देखील बेरोजगार आहेत. याच अनुषंगाने वाशिम येथे एकवीस व बावीस फेब्रुवारी रोजी वाशिमच्या सन्मती इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि हा महारोजगार मेळावा ही डब्ल्यू जैन अर्थात वैशाली वालचाळे समूहाच्या अंतर्गत जे काही मुकुंद एज्युकेशन सोसायटी आहे या सोसायटीच्या अंतर्गत हा महारोजगार अर्थात मेगा जॉब फेअर या कॅम्पसमध्ये आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत आहेत या मुकुंद एज्युकेशन सोसायटीच्या सचिव ॲडव्होकेट वैशाली वालचाळे मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे Vatsgulma Liveच्या या विशेष वार्तामध्ये.
नमस्कार.
नमस्कार. मला आपल्या समूहाबद्दल सांगा, जे काही मुकुंद एज्युकेशन सोसायटी आहे या संस्थेचा उद्देश आणि नेमकं जे काही कार्य आहे मागील काही वर्षातलं त्याबद्दल काय सांगाल?
येस, डेफिनेटली. आमची संस्था पहिले तर मुकुंद एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक संस्था होती, आहे स्टील. ही जवळपास एकोणीसशे एकोणऐंशी साली स्थापन झालेली आहे. तेव्हापासून आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करत आहोत. सोबतच छोट्या मोठ्या इंडस्ट्री वगैरे असं बरंचसं काम आम्ही रिसोडपासनं करत आहोत. वेगवेगळ्या छोट्या छोट्या इंडस्ट्रीज करून त्यांना ट्रेनिंग देणं वगैरे अशा पद्धतीचं स्वरूपाचं काम आम्ही पहिल्यापासून करत आहोत. आणि आता हा समूह एवढा वाढलेला आहे, यामध्ये जवळपास आम्ही बारा कॉलेजेस या एज्युकेशन संस्थांअंतर्गत चालवत आहोत. या बारा कॉलेजमध्ये आमचे दोन कॅम्पस आहे. एक वाशिमचा कॅम्पस आहे जिथे इंजिनिअरिंग, नर्सिंग, त्यानंतर लॉ कॉलेज आहे, बी एड कॉलेज आहे, I T I आहे, इलेवन ट्वेल्व म्हणजे पब्लिक स्कूल आहे. अशा त्यानंतर P G D M L T college आहे, नर्सिंगचे A N M, G N M हे दोन कोर्सेस आहेत. हे सगळं वाशिम कॅम्पसमध्ये आहे. आणि अकोला कॅम्पसमध्ये B S C nursing, M S C nursing, त्यानंतर A N M, G N M, B Ed आणि P G D M L T असे सगळे कॉलेज आहेत. हे सर्व जे शैक्षणिक कॅम्पस आम्ही उभे केलेले आहेत, वाशिममध्ये तर हायर एज्युकेशन देणारी ही आपली पहिली मानाची संस्था आहे. आणि त्यानंतर जे मोठी कॉलेजेस आहेत हे आजपर्यंतही वाशिममध्ये आपणच देतोय. आणि हे सांगायला मला खूप आनंदही होतोय आणि मी लोकांसाठी काही करतोय याचा पण आनंद आहे. याशिवाय या ग्रुपमध्ये इंडस्ट्रीजसुद्धा आहे. आमचे एक खादीचं मोठं युनिट आहे जे आमच्या गडकरी साहेबांनी खूप ॲप्रिशिएट पण केलेलं आहे, त्याच्या बाईट्स बऱ्याच त्यांनी स्वतः दिलेल्या आहेत. यामध्ये आम्ही जवळपास दोन हजार मजुरांना रोजगार देतो. भारतभरात एक एकवीस सेंटर्स चालतात आणि त्यामध्ये सगळे विवर जे आहेत, प्युअर खादी आणि हँडलूम असं हे सगळं असतं.
क्या बात आहे.
आमचे बी एडचे विद्यार्थीसुद्धा खास हँडलूमचेच कपडे घालतात, ड्रेसेस त्यांना तेच आम्ही देतो. आमच्या गेस्टलासुद्धा आम्ही तेच देतो.
Skill development.
Yes, skill डेव्हलपमेंटमध्येच येतं ते. त्यानंतर आमचं एक ब्रिकेट्सचं युनिट आहे, Vaishali energy infrastructure private limited. यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होणारी इंडस्ट्री आहे, प्लस कार्बन क्रेडिट्स म्हणजे पोल्युशन फ्री असं आम्ही कोल बनवतो, ज्याला आपण बायोकोल म्हणतो, ब्रिकेट्स, ते या इंडस्ट्री अंतर्गत होतं आमचं. आणि यामध्ये जे वेस्ट आहेत फार्मर्स म्हणजे सोयाबीनचं जे वेस्ट असतं त्यापासून आपण ब्रिकेट्स बनवतो आणि ते मोठमोठ्या इंडस्ट्रीला जातात, त्याचे कार्बन क्रेडिटसुद्धा भरपूर मिळतात आणि पोल्युशन कमी होतं. थर्ड इंडस्ट्री आम्ही आत्ता जस्ट जातो आहे, त्यामध्ये परत आम्ही एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनेच विचार करतो आहे आणि इथेनॉलचं आम्ही प्रोडक्शन सुरू करतो आहे ते दोनदमध्ये, ते वैशाली बायोफ्युल्स प्रायव्हेट लिमिटेड अशी आपली ती कंपनी आहे आणि त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर के एल पी डीचा प्रोजेक्ट मोठा सुरू होतो आहे आणि हा ग्रेन बेस्ड आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि ह्या इथेनॉलचं स्पेशली ब्लेंडिंग पेट्रोलसाठी होणार आहे, अगेन Pollution free.
येस.
आणि चौथं यातलं एक आमचं जे नेक्स्ट जो आहे, आमची एक बँक आहे, निधी बँक, जी सगळ्यात छोट्या मोठ्या व्यवसायधारकांना लोन देते, जे आपला स्वतःचा व्यवसाय उभारू शकतात. असं हे या ग्रुपचं काम आहे. आणि प्लस सोशल इव्हेंट तर भरपूर होत असतात. आम्ही स्कॉलरशिप मुलांना देतो, म्हणजे गव्हर्नमेंटची मिळते, त्याशिवाय आम्ही असं हे सगळं ग्रुपचं आमचं स्वरूप आहे.
बस. म्हणजे एकंदरीत शैक्षणिक क्षेत्राबरोबरच सामाजिक असेल, पर्यावरणीय असेल किंवा मग स्किल डेव्हलपमेंट या क्षेत्रामध्ये देखील वैशाली वालचाळे या समूहाचं योगदान आपल्याला मॅडमच्या शब्दामधून माहिती झालं. मेगा जॉब फेअर वाशिमसारख्या शहरामध्ये आणि सन्मती इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये घ्यावा असं आपल्याला का वाटलं, यामागची नेमकी प्रेरणा काय होती?
काय आहे, ज्या वेळेला आम्ही सामाजिक म्हणजे सगळीकडे फिरतो त्यावेळेला अनेक तरुण मुलं बिना जॉबचे फिरताना दिसतात. कुठेतरी शिक्षण त्यांनी थांबवलेलं असतं, मग काहीतरी छोटे मोठे कामं करतात, मग त्यात त्यांचा उदरनिर्वाह नीट होत नाही. आणि जेव्हा आम्ही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी फिरतो किंवा जिथे जिथे इंडस्ट्री एरिया, मग अकोला असू देत, औरंगाबाद, जालना, सगळीकडे जॉब लागतोय आपल्याला. सगळी सगळीकडे जे कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये एम्प्लॉईज लागतात आहे, प्रत्येक ठिकाणी हवं आहे, प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेला असतो, परंतु मधला दुवा कुठेतरी थांबलेला आहे. There are job seekers and Employ, both are there, पण तिथे कुठेतरी मधला दुवा सापडत नाही आहे.
ये हं.
हा जो मेगा जॉब फेअरचा जी सुरुवात आहे, हे आम्ही साधारण दोन हजार अकरामध्ये केलेली एक जॉब फेअरची वेबसाईट पण आमची होती, तेव्हाही केले, पण त्यावेळेला आम्ही मर्यादित प्रमाणातच फक्त इंजिनिअरिंगच्या स्टुडंट्सला देत होतो. मग हे सगळं बघत असताना I T आयची मुलं लागतात, बारावी पास झालेली लागतात, इव्हन सिक्युरिटी गार्ड्स लागतात, अशा सगळ्या पद्धतीची लोकं, नर्सेस लागतात.
हं.
डॉक्टर दवाखाना सोडून नर्सेस शोधू शकत नाही किंवा आजकाल पेपर पण फार लोकं वाचत नाही. त्यामुळे असा एक प्लॅटफॉर्म हवा होता की जिथे सगळ्या लोकांना एका ठिकाणी सगळ्या प्रकारच्या कंपन्या असतील आणि सगळ्या प्रकारची सगळ्या क्वालिफिकेशनची जॉब सीकर्स ज्याला म्हणतो आपण, बेरोजगार जे लोक आहेत त्यांना तो एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि तिथनं त्यांना जॉब मिळेल, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह, अनेक जणांची लग्न राहिलेली आहेत, घर चालत नाही आहे, अशा अनेक गोष्टी आहे की केवळ ते तिथपर्यंत पोचू शकत नाही.
हं.
आणि हाच उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून आपण हा मेगा जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे.
व्ही डब्ल्यू जेन समूह, अ, अजून याच्यामध्ये कोणाचं कोलॅबोरेशन आहे का, जसं की government of Maharashtra वगैरे?
yes, government skill development, आपलं जे उद्योजक काय उद्योग कौशल्य व उद्योजकता जे आहे विकास आहे, त्यांचं कलेक्टर ऑफिसला जे त्यांचं ऑफिस आहे त्यांच्याशी आमचं कोलॅबरेशन आहे आणि त्यांच्यासोबतच आपण हा सगळं काम करतो आहे.
उद्योजकता विकास, हां, कौशल्य व उद्योजकता विकास विकास केंद्र. आणि अ, कोणकोणत्या कंपनीज या कॅम्पसमध्ये येतील आणि कशा प्रकारच्या संधी अस्पायरंटना असणार आहेत या फेअरमधून?
येस, डेफिनेटली. सगळ्याच म्हणजे जे आता या रोजगार मेळाव्यात येणार आहेत त्यांच्यासाठी मला सांगायला आवडेल की जवळपास पन्नास प्लस कंपनीज येणार आहेत. त्यामध्ये इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी काही कंपन्या असणार आहेत, त्यात सिव्हिलवाल्या सिव्हिलसाठी असणार, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्यानंतर कम्प्युटर्सच्या स्पेशली जे आहेत कम्प्युटर पासआउट झालेले आहेत, इलेक्ट्रिकलवाले आहेत त्यांच्यासाठी आहेत, शिवाय fitter, I T I, weldings अशा सगळ्यांसाठी आहेत. याही शिवाय बारावी पास झालेले, ग्रॅज्युएट झालेले, अकाउंट सेक्शनमधले, आमच्यासोबत बँकाही अनेक जुळलेल्या आहेत. बी एडचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही जॉब देणार आहे, कारण अनेक स्कूल आहेत जिथे त्यांना क्वालिफाईड आणि चांगले लोक हवे आहेत.
हम्म.
पण मग काय होतं आहे की अगेन माझ्याकडे बी एड कॉलेज आहे, माझ्याकडे शंभर विद्यार्थी आहे, पण ते तिथपर्यंत पोचत नाही आहेत.
पोहोचू शकत नाहीत, बरोबर.
त्यामुळे आम्ही ते सुद्धा घेतले. अनेक शाळांनी आमच्याकडे रजिस्टर केलेले आहेत.
आणि सर्वात जास्त जे बेरोजगार आहेत समाजामध्ये बी एड डी एड धारकच आहेत.
Yes yes
मला वाटतं पहिलं कॉलेज आहे की पहिलं हे आपला समूह आहे की जो डी एड आणि बी एड धारकांसोबतच समाजातील जे काही तत्सम सीकर्स आहेत त्यांचा विचार करत आहेत.
yes definitely डेफिनेटली.
अजून काय सांगाल?
त्यामुळे बी एडचे आहे जे आहेत, आमच्याकडे एक परवा एक चांगली मोठी कंपनी आली सिक्युरिटी गार्ड्सची, म्हणजे त्यांच्याकडे एवढी रिक्वायरमेंट आहे पण हेच पोचत नाही आहे.
हम्म.
तर अशा सगळ्याच लोकांना, इव्हन अकोल्याची सुद्धा आमच्याकडे लोक आले, हॉस्पिटल्स हॉस्पिटलनी सुद्धा रजिस्टर केले आहे आमच्याकडे.
ते सुद्धा एम्प्लॉयर्स आहेत. त्यांनाही नर्सेस हवे आहेत, त्यांनाही वॉर्ड बॉयसुद्धा हवे आहेत, त्यांनाही क्लरिकलला लोक लोकं पाहिजे, त्यांना अकाउंटिंगला लोकं पाहिजे आहे. आणि हा सगळा उद्देश डोक्यात ठेवूनच आपण ह्या सगळ्या लोकांची व्यवस्था एका एका प्लॅटफॉर्मवर व्हावी हा सगळा आपला महत्त्वाचा उद्देश.
प्लॅटफॉर्ममध्ये करतो. अ, बऱ्याच वेळा मॅम असं होतं की लोक डिग्री घेतात, डिप्लोमाज पूर्ण करतात, तरी देखील त्यांना पाहिजे तसा जॉब मिळत नाही. मात्र आपण जे सांगितलं की सेक्युरिटी गार्डपासून तर अगदी मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये या संधी उपलब्ध आहेत. यासाठी काही मग रजिस्ट्रेशन फी वगैरे काही अ, ठेवली आहे का किंवा मोफत वगैरे काही असं?
नाही, आपण रजिस्ट्रेशन फी काहीही ठेवलेली नाही आहे. हे सगळं मोफत आहे. हे एक आमचं मोठं सामाजिक कार्य व्हावं आमच्या माध्यमातनं. अर्थात आम्ही देणार कोण, आम्ही एक आमची संस्था एक निमित्त होऊन या सगळ्यांना जॉब मिळावा आणि ते सेटल व्हावे एवढीच एक आमची इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं आपण करतोय.
हम्म.
शून्य रजिस्ट्रेशन फी लागणार आहे.
हम्म.
त्यांनी फक्त त्यांच्या खर्चाने यायचं आहे. जो काय जेवणा खावणाचा आहे त्यांनी त्यांनी स्वतःचा तो खर्च करायचा आहे.
काही नियमावली वगैरे ठराविक आपण बनवलेली आहे की पार्टिसिपेट काही क्रायटेरिया वगैरे त्याचा ठरलेला आहे का?
येस येस क्रायटेरिया असं आहे की इथे साधारण सगळ्या डिपार्टमेंट्सचे रजिस्ट्रेशन काउंटर असणार आहे. एकतर काही मुलांनी ऑनलाईन जे क्यू आर कोडमार्फत त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ज्यांनी नाही केलं त्यांनी इथे येऊन डायरेक्ट रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यांचे प्रॉपर डॉक्युमेंटेशन लागतील, त्यांचा रेझ्युमे ज्याला आपण म्हणतो बायोडाटा तो सुद्धा तो लागेल आहे, त्याचे डॉक्युमेंट्स ओरिजिनल लागतील. अशा पद्धतीने त्यांनी येऊन इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याला एक टोकन दिलं जाईल. मग त्याच्या क्वालिफिकेशननुसार ज्या कंपनीची जी रिक्वायरमेंट आहे त्याला तिथे एका विद्यार्थ्याला मिनिमम दोन इंटरव्ह्यू करता येतील, म्हणजे त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे.
अ, नक्कीच. आणि अ, हा जो काही मेगा जॉब फेअर आपल्या कॅम्पसमध्ये आयोजित होतोय, अ, संबंधित कंपनीसोबत त्या अस्पायरंटला काही वार्तालाप किंवा संवाद साधता येईल का नंतर कॉन्टॅक्ट वगैरे?
येस, डेफिनेटली, कारण आमचं इथे ऑफिसच आहे. आमचं ट्रेनिंग आणि प्लेसमेंटचं एक मोठं इथे ऑफिस आहे आपल्या कॅम्पसमध्येच, जे आमची संस्था चालवते. तिथे सगळं त्यांचे रेफरन्स असतील आणि त्यांच्याशी जर काय कम्युनिकेशन करायचं असेल तर ते त्यांना करू शकतात. आमचे तुपकरी सर म्हणून हेड आहेत किंवा आमचे जे काही प्रिन्सिपल्स असतील कन्सर्निंग डिपार्टमेंटचे ते सगळे येतील.
हम्म. आणि अ, एकंदरीत अ, जर नंबर्समध्ये आपण काउंट केलं तर किती अ, नोकरीज आपण अ, या जॉब फेअरमधून बाहेर काढणार आहात?
ओके, सो साधारण आजच्या तारखेत माझ्याकडे एक हजार रजिस्ट्रेशन झालेलं आहे. जर आपण त्याचा विचार केला तर किमान साठ ते सत्तर टक्के हे एवढ्यासाठी म्हणते की काहींचं क्वालिफिकेशन त्यात नाही बसलं, पण I don't think, कारण बारावीवाला जरी आला आहे किंवा काय असतं ग्रॅज्युएशन जरी केलं, बी ए जरी झाला आहे तो, पण तो जर बी ए घरी बसून झाला तर त्याचं त्याचं जे ग्रॅज्युएशन आहे ते इक्वेलंट टू ट्वेल्थ येतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्याने त्याची मानसिक तयारी करावी की यस, नाही मी शिकलो आहे पण मला इथपर्यंतच येतं आहे, मला हा job I am okay with this.
अ, काही काही जे डिपार्टमेंट असतात कंपनी, जसं की सिक्युरिटी जो काही फर्म असतात त्यांना क्वालिफिकेशन डझंट नेसेसरी, पण तो काही फिजिकल त्यांचा फिटनेस असतो तो असावा लागतो.
हो, बरोबर,
तर इन केस एखादा मुलगा बारावी पास नाही आहे किंवा दहावी पास नाही आहे, तर अशा मुलांसाठी काही त्यामध्ये अपॉर्च्युनिटीज आहेत का?
नक्कीच आहे. बऱ्याच ठिकाणी चतुर्थ श्रेणीमध्ये शिपायांची जागा आहेत, वॉर्ड बॉय म्हणून आहेत दवाखान्यांमध्ये, आणि प्रत्येक कंपन्यांमध्ये असिस्टंट जे लागतात त्यांना दहावी पास क्वालिफिकेशन, दहावी फेल क्वालिफिकेशन.
हम्म.
इव्हन एक कंपनी आमच्याकडे आली आहे, त्यांना तर आठवी फेल, बरोबर ना, आठवी फेलवाली पण मुलं भरपूर लागणार आहेत. पण आम्ही त्यांना या याच्यात इन्क्लूड नाही केलं त्यांच्यासाठी, कारण त्यांची रिक्वायरमेंट खूप प्रचंड आहे, पाचशे सातशेची रिक्वायरमेंट आहे, त्यांच्यासाठी आम्ही स्वतंत्र घेणार आहे.
अ, सामान्यतः आपण टी व्ही किंवा फिल्ममध्ये बघतो, अशा मोठमोठ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असे कॅम्पस इंटरव्ह्यू असतात, मात्र ते अ, त्या लिमिटेड विद्यार्थ्यांपुरतेच असतात, ज्या शाळेमधून ज्या कॉलेजमधून ते विद्यार्थी पास होतात. मात्र पहिल्यांदा अ, वाशिमसारख्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये अ, मेगा जॉब फेअर अ, इथे आयोजित केलेला आहे आणि सर्व प्रकारचे विद्यार्थी, अगदी प पदवी असतील किंवा दहावी बारावी पास असतील, हे देखील इथे अप्रोच करू शकतात आणि पाहिजे त्या कंपन्यामध्ये ते अप्लाय करू शकतात. तर एकवीस आणि बावीस फेब्रुवारीला आपल्याला सन्मती इंजिनिअरिंग कॉलेज अकोला मालेगाव रोडवरती यायचं आहे. मॅडम, याची काही अशी ठराविक टायमिंग वगैरे आहे का याची?
टायमिंग येस दहा वाजता स्टार्ट होणार आहे, पण मुलांनी त्याआधीच दोन तास आधीच यावं, कारण रजिस्ट्रेशनला खूप रश नको व्हायला.
हं. हं.
दहा वाजता इंटरव्ह्यू सुरू होणार आहे, त्यामुळे मुलांनी I think दोन तास आधी तरी इथे यायला पाहिजे. आणि दोन्ही दिवस जर पहिल्या दिवशी त्यांना कुठे नाही चान्स मिळाला तर परत दुसऱ्या दिवशी पण त्यांना तो चान्स मिळू शकतो. आणि दोन वेळा होईल तर पहिल्या दिवशी जर इंटरव्ह्यू नाही झाला तर दुसऱ्या दिवशी नक्की होणार आहे.
आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी अ, विद्यार्थ्यांनी काय तयारी करणे आवश्यक आहे आपल्या अनुभवातून?
येस, नक्कीच. इंटरव्ह्यूसाठी सगळ्यात महत्त्वाचा आपल्याकडचा जो सगळ्यात मोठा लॅक्युना आहे, आपला पहिला तर गेटअपच नसतो की आपण हा चला जरी क्वालिफाईड असेल किंवा असेल किंवा चला आपण कागद घेऊन जायचं, म्हणजे बरेचदा असं होतं की त्यांच्या फाईलला ते कागदसुद्धा लावलेले नसतात.
हं.
तर पहिला विषय आहे की त्यांनी स्वतःचा गेटअप अगदी व्यवस्थित, म्हणजे इंटरव्ह्यूला जाताना अगदी अप टू डेट असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांनी त्याचं फाईल व्यवस्थित करणं, त्याची ओरिजिनल सोबत ठेवणं आणि इंटरव्ह्यूची तयारी. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स, त्याला जे येतं ते सांगणं. नसेल येत असेल पण त्याचा कॉन्फिडन्स चांगला असेल तर कंपन्या ह्यासुद्धा ऑफर करतात की यस आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देतो आणि आम्ही तुम्हाला जॉब देतो, दोन तीन महिन्याचं ट्रेनिंग करून वगैरे अशा पद्धतीनं सुद्धा. त्यामुळे त्यांनी स्वतःनी आत्मविश्वासाने येणं आणि त्याचं जे फील्ड आहे त्याच्यात त्या नॉर्मल क्वेश्चन्सची तयारी करून येणं, जी त्याची माहिती आहे ती फक्त त्याला अपग्रेड करावी लागणार आहे आणि त्या रिलेटेड क्वेश्चन आन्सर्स बघून त्याचा थोडासा अभ्यास करून त्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. तर निश्चितपणे त्याला जॉब मिळेल. पण तो काहीच तयारी करून नाही आला, अगदीच घरातनं उठून सरळ इथे आला, त्याच्याकडे एक डॉक्युमेंट पण नीट नाही आहे, तर अशांना पॉसिबल नाही.
आणि अ, आपण रेझ्युमेबद्दल बोललात, अ, कोणकोणते डॉक्युमेंट विथ रिझ्युमे त्यामध्ये काय असायला पाहिजे नेमकं? बऱ्याच विद्यार्थ्यांना ते अ, तयार करता येत नाही, कंपनींना जे हवं असतं ते त्यामध्ये मेन्शन नसतं.
बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की त्याचं क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन एक्सपर्टीज आणि जर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स. म्हणजे येस, not compulsory की तो बी ए झालेला आहे, पण मग तो एखादा बी ए झालेला, त्यांनी एखादा कम्प्युटरचा कोर्स केला असेल तर तो हायलाईट करायला हवा आणि जे येतं तेच हायलाईट.
अचिव्हमेंट्स वगैरे.
अनेकदा काय होतं आहे, कम्प्युटर झालं की तर काय म्हणतात, M S C I T झालेलं आहे, सर्टिफिकेट दाखवतात.
हम्म.
मग जेव्हा प्रॅक्टिकली करायला लावतो तेव्हा काहीच येत नाही. तर असे ज्या गोष्टी येत नाही, नुसते आपण fake certificate, fake in the sense की हां, तर ते देऊ नये जे येतं.
हम्म.
कारण कंपन्या मेनली काय विचारतं की तुम्हाला काय येतं, उगाचच तो कागद भरायचा आहे म्हणून त्यात ते आपले सगळे एक्सपिरियन्स टाकू नये.
आणि महत्त्वाचं म्हणजे या खाजगी कंपन्यांना अ, प्रात्यक्षिक हवं असतं तुमच्या educational अचिव्हमेंटपेक्षा.
Yes yes exactly exactly
आणि मॅम, अ, देशाचा विचार केला तर बेरोजगारीचा दर आपला दिवसेंदिवस वाढत आहे. अ, अशा प्रकारच्या जॉब फेअरमधून हा बेरोजगारीचा दर कमी करण्यासाठी फायदा होईल का?
येस, नक्की. मी तुम्हाला अगेन तेच सांगते आहे की बेरोजगारी का वाढलेली आहे, कारण मानसिकताच राहिली नाही की मला शिकायचं आहे आणि जॉब करायचा आहे. अगदी इझी गोईंगमध्ये जे काय मिळेल आणि एक्सपेक्टेशन वाढले. म्हणजे इथे बारावी झालेला एक्स जो असेल त्याला वाटतं मला वीस हजार रुपये पगार मिळाला पाहिजे, तर असं नसतं. जर त्याचं क्वालिफिकेशन, त्याची क्वालिटी चांगली असेल तर निश्चितच. म्हणजे माझ्या कॉलेजमधली काही उदाहरणं मला सांगायला आवडेल की माझ्याकडे काही आमचे जे शिपाई पदावर आहे, काही क्लरिकल पदावर आहे, लिटरली त्यावेळेला म्हणजे आज सोळा वर्षापूर्वी माझ्याकडे ज्या वेळेला आले ते पाच आणि सहा हजारावर होते, आज वीस पंचवीस हजारापर्यंत ते गेलेले आहेत.
ग्रेट.
त्यांनी त्यांचं ते स्टील they are म्हणजे ट्वेल्थ पासच आहेत, पण त्यांनी त्यांना स्वतःला इम्प्रूव्ह करत करत शिकत गेले ते. म्हणजे आज डिग्री जरी नाही त्यांच्याकडे, पण त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आणि त्यांची जी एक्सपर्टीज आहे त्यांनी इतकी वाढवलेली आहे की आज ते त्या प सॅलरीपर्यंत गेलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं मेहनत आणि तुमची शिकायची इच्छा, ह्या दोन गोष्टी असेल तर कुठलीही कंपनी तुम्हाला वरच्या पोस्टपर्यंत नक्की घेऊन जाते.
नक्कीच. अ, शिक्षण हे अ, भाकरी देणारं असावं असं महात्मा गांधीजींनी म्हटलं होतं नई तालीम या कॉन्सेप्टमध्ये. अ, त्याच अनुषंगाने एन ए पी दोन हजार वीस शासनाने ऑलरेडी जाहीर केलेली आहे आणि या एन ए पीमध्ये तुमच्या नॉलेजपेक्षा तुमच्या स्किलला महत्त्व असणार आहे. मॅडम, अ, आमच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
माझा सगळ्यांना हाच एक महत्त्वाचा संदेश असा राहिला आहे की आपण जे ओरड करतोय जॉब नाही आहे, जॉब नाही आहे, हे सगळ्यात सपशेल चूक आहे. म्हणजे आजही माझ्याकडे एवढ्या रिक्वायरमेंट आहे, माझी छोटीशी संस्था आहे, पण यामध्ये मला आज रिक्वायरमेंट आहे. आम्ही अनेक अगेन स्किलवाले लोक शोधतोय. अकाउंटंट्सच्या इतक्या व्हॅकन्सीज आहेत, ह्या सगळ्या लोकांनी म्हणजे जेवढे काही जॉब सीकर्स आहेत, ज्यांना जॉब हवा आहे, त्यांनी आपल्या आपल्या एक्सपर्टीज एक टार्गेट ठेवून टार्गेट ठेवून त्या एक्सपर्टीज पूर्ण करायला हवे आणि आपल्याला जॉबची गरज आहे हे नेहमी लक्षात ठेवूनच आपण एम्प्लॉयरकडे जायला हवं, तेव्हाच तुम्हाला जॉब मिळेल. आणि पूर्ण तयारीनिशी आपण जर गेलात तर सगळ्यांना ते जॉब उपलब्ध होतील असं मला वाटतं. कारण माननीय आमचे पंतप्रधानजी जे सांगतायत की ते ज रोजगार देणार, यस देणारे आहेत उपलब्ध, पण घेणाऱ्याचं कुठंतरी कमी पडतंय, तर तो गॅप आपल्याला कमी करायला लागेल आणि तो सगळ्यांच्या प्रयत्नांमधनं कमी होईल आहे. तो एकट्या कोणाच्या म्हणण्याने नाही होणार.
राईट.
त्यांची खूप इच्छा आहे जॉब द्यायची, पण जर तो कामच करत नसेल तर व्यवस्था चालणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या तयारीने जॉब घ्यायला नक्की यावं.
तर प्रेक्षकांनो, आपल्या भारत देशाची लोकसंख्या ही जगामध्ये क्रमांक एकवर आहे आणि संसाधनाचा जर विचार केला तर संसाधनं आपल्याकडे अपुरे आहेत, म्हणून सगळ्यांनाच शासकीय सेवा मिळणार असंही नाही. म्हणून स्किलकडे आपल्या लक्ष द्या आणि स्किलनुसार नोकरी शोधण्याचा प्रयत्न करा. याच पार्श्वभूमीवर आपल्या वाशिमजवळील सन्मती ईंजिनियरिंग कॉलेजमध्ये येत्या एकवीस आणि बावीस फेब्रुवारीला महारोजगार मेळावा अर्थात मेगा जॉब फेअर आयोजित केलेला आहे. जर तुम्ही एलिजिबल असाल तर सांगितल्याप्रमाणे तिथे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही इथे उपस्थित राहा आणि तुमच्या स्किलप्रमाणे, तुमच्या नॉलेजप्रमाणे, तुमच्या प्रेझेंटेशनप्रमाणे नक्कीच तुम्हाला हवा तसा जॉब खाजगी क्षेत्रामध्ये देखील मिळणार आहे आणि इच्छा जर असेल तर याही क्षेत्रामध्ये तुम्ही आपलं करिअर चांगल्या प्रकारे करू शकता. तर मॅडम आपण येस
आणि लास्टली एक सांगू इच्छितो, हा जो आम्ही जॉब फेअर या तारखेला घेतोय हा दरवर्षी याच तारखांना कंटिन्युएशनमध्ये राहील.
येस हां
आणि जे सगळे ऑफिसेस आहे इथे कंटिन्युअस लोक येऊन त्यांचं ते त्यांचा रिझ्युमी किंवा त्यांना गरज असेल तर ते आमच्या या इथल्या ऑफिसला येऊन ते त्यांचं रिक्वायरमेंट देऊ शकतात जॉबची. आम्ही आमच्या त्या कं पुढच्या कंपन्यांना कळवून त्यांना इंटरव्ह्यूला सुद्धा पाठवू शकतो. हा एक मुद्दा राहिला होता माझा सांगायचा.
म्हणजे इथून इथून पुढे दरवर्षी या तारखेला तुम्ही ते आयोजित करणार, तर ही नक्कीच आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, कारण की बऱ्याच वेळा आपल्याला तशा फेअरमध्ये सहभागी होतात नाही.
येस, या तारखेला. येस, सेम.
पुण्या मुंबईमध्ये असे असतात, मात्र ग्रामीण भागातील मुलं तिथपर्यंत जाऊ शकत नाहीत. मात्र वाशिम जवळील या सन्मती कॉलेजमध्ये ही संधी आपल्याला आता दरवर्षी मिळणार आहे. धन्यवाद मॅडम, आपण Vatsgulma Liveशी वार्तालाप केल्याबद्दल आणि आपल्या वेळाबद्दल Thank you.
जी, नमस्कार नमस्कार.
अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.